नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
आपल्या गावाचं एक नाक आहे, एक भूषण आहे, लक्षात घ्या. नुसती गावाची बाजू घेऊन चालणार नाही. तळामळाचे पैलवान असतात, लहान असतो मोठा असतो, त्याची योग्य प्रमाणेच त्याला ती कुस्तीची देणगी दिली जाईल. असं नाही गावातला पैलवान त्याची बाजू घ्यायचंय, इकडे चालणार नाही. योग्य आहे. रत्नाकर भैया, आपला रत्नाकर भैया त्या पैलवानला फिरवत आहोत. जगदीश जाधव आहे तो पैलवान, त्याची तयारी पूर्ण झालेलीच आहे या ठिकाणी.
बघा, व्हेरी गुड. चिंचपाड्याचा हा पैलवान यांनी ही कुस्ती मारलेली आहे. खंडोजी महाराज की जय.
वा, अतिशय
हॅलो हॅलो, एक मिनिट आप्पा, आप्पा पंच, ज्या कुस्तीजवळ तुम्ही थांबशाल तिची चिठ्ठी तुमच्याकडे राहू देणं आवश्यक आहे. ती कुस्ती झाल्यावर त्या पंच.
वाजंत्रीवाल्यांनी थोडं लाईट.